संगमनेरमधील तिरंगा रोड परिसरामध्ये दरोडा घालण्याच्या तयारीमध्ये असलेल्या 6 जणांना शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. आरोपींकडून 3 मोटारसायकलींसह मोठ्या प्रमाणामध्ये हत्यारं जप्त करण्यात आली आहे. तर या कारवाईमुळे शहरामधील दरोड्याचा प्रकार घडण्याआधीच उघड झाला असून शहरामध्ये पोलिसांचं कौतुक होत आहे. तर यातील 3 आरोपी पळून गेले होते. पोलीस उपनिरीक्षक पंकज निकम, लांडे, विजय पवार, सुभाष बोडखे, विजय खंडीजोड, अमृत आढाव, साई तळेकर यांनी पाठलाग करून यातील आरोपींच्या मुसक्या आवळल्या. शुक्रवारी पहाटे मालदार रोडवरील तिरंगा चौकामध्ये काही संशयित हालचाली सुरू असल्याचा शहर पोलिसांच्या गस्ती पथकाला संशय आला. त्यांनी दबा धरून त्यांचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला असता ते मोठा गुन्हा करण्याच्या तयारीमध्ये असल्याचं पोलिसांना समजलं. त्यांच्याकडून 3 मोटारसायकलसह करवत, कुऱ्हाड, गिरमीट मशीन, तलवार, सुताची दोरी असा जवळपास 1 लाखाचा ऐवज जप्त करण्यात आलाय.
काल दिनांक 7 मार्च 2019 रोजी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सागर धुमाळ व आढाव हे रात्री पेट्रोलिंग करत असताना मालदाड रोड संगमनेर येथील तिरंगा चौकामध्ये त्यांना काही इसम रस्त्याच्या कडेला मोटरसायकल बाजूला उभे करून अंधारात थांबलेले दिसले. त्यामुळे त्यांनी त्यांना हटकले असता त्यातील 3 इसम मोटरसायकलवरती पळून गेले व 3 इसमांना आमच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करता त्यांच्याकडे काही हत्यारं मिळून आली, जसं की गिरमीट, करवत, त्याचप्रमाणे कुऱ्हाड, लोखंडी कुऱ्हाड अशी साधनं मिळून आली. त्यानंतर त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या इतर 3 साथीदारांची नावं सांगितली व त्या 3 साथीदारांनाही आम्ही ताब्यात घेतलेले आहे ताबडतोब व त्यांच्याकडून एक मोठी तलवार, रस्सी, रोप अशी साधनं त्यांच्याकडून मिळालेली आहेत. सदरबाबत या पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दरोड्याची पूर्वतयारी म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. कलम 399 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सदरबाबत अधिक तपास चालू आहे.
तर या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सागर धुमाळ यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी सचिन गोपीनाथ मस्कुले वय 28 राहणार धांदरफळ, विजय लखन तामचीकर वय 25 राहुरी, भीमा बाजीराव डोके वय 20 राहणार धांदरफळ, राहुल अशोक गुंजाळ वय 19 राहणार निमज, गणेश संभाजी परबत वय 24 राहणार निंबाळे आणि शेखर साहेबराव कातोरे वय 28 राहणार सांगवी या 6 जणांना अटक केली आहे. तर त्यांच्यावर कलम 399 आणि 402 सह भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणाचा पुढील तपास उपअधीक्षक अशोक थोरात, पोलीस निरीक्षक अभय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पंकज निकम हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.